नाना, पिल्ले सरांसाठी दोन शब्द.
2024च्या राज्यनाट्य स्पर्धेमध्ये आम्हाला रघुनंदन पिल्लेसारखे एक चांगलं व्यक्तिमत्व असलेले एक मित्र, मोठा भाऊ आणि एक सहकार्य करणारा एक सोबती भेटला त्यांच्या रूपाने.
झाले दोन शब्द.
आणि त्यांच्याबद्दल काय सांगावं तेवढं कमीच आहे. कमी वेळामध्ये त्यांनी ज्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांचे स्वतःचा रोल निभावला, त्याबद्दल सगळ्यांनी मिळून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या. कारण पहिल्यांदाच त्यांनी स्टेजवर आलेत आणि स्टेजवर येताना म्हणताना प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. मी आजपर्यंत एवढे कलाकार बघितलेत की पहिल्यांदाच आल्यानंतर इतक्या चांगल्या पद्धतीनं कॅरी करणं वाक्य किंवा डायरेक्टरने सांगितलेले जे काही सूचना असतील ते फॉलो करणं, एकदम सुंदररित्या त्यांनी ऐकून घेतात आणि त्या पद्धतीनं ते फॉलो करतात. त्याबद्दल या वाढदिवसानिमित्त त्यांच्या पुढील वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य हे पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्णत्वाला प्राप्त हो ही बुद्धचरणी प्रार्थना करतो. आणि पुढील शब्द अक्षय सर बोला. काय बोला, त्यांच्याबद्दल बोला. हा.
पहिलं तर मी पिल्ले सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खूप चांगलं व्यक्तिमत्व आणि अगदी कमी वेळामध्ये सगळ्यांचे मन जिंकणारा माणूस, अशा पिल्ले सरांची या ठिकाणी ओळख करून द्यायला काही वावगं नाही, कारण सर तसे खूप प्रेमळ आणि शांत स्वभावाचे आहेत. आणि नाटकात घुसल्यानंतर मग त्यांचा दुसरा सर किती खूप हरहुन्नरी कलाकार पण आहेत. येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांच्यातली जी कला आहे आणि त्यांच्यातलं जे काही आता आपल्याला दिसतंय हे आणखीन असं वाढो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि वाढदिवसादिवशी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
कोर्टातून पण शुभेच्छा आल्या पाहिजेत. त्यामुळं काळ्या कोटलारे आपल्या एक्सपायरी डेटचे दिग्दर्शक सागर देवकुळे आपल्यासमोर दोन शब्द त्यांच्याबद्दल, पिल्ले सराबद्दल बोलतील.
खूप कमी कलाकारांना असं आयुष्य लाभतं की ते स्वतः कलावंत असून त्याची नाटकाची तालीम चालू असताना त्याला तिथं त्याचा जन्मदिवस साजरा करायला मिळतो. त्यापैकी एक पिल्ले सर, तुम्हाला जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि Rudra Besare, thank you so much की एक अशा कलावंतांशी भेट करून दिली आणि तो कलावंत इथं उपस्थित झाला आणि आपल्या संस्थेकडून ते नाटक होते आणि ते छान पद्धतीनं करतायत. सर, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि यानंतर सरांना शुभेच्छा देण्यासाठी फॉरेस्टवरून शुभेच्छा यायला लागल्या तुम्हाला. ते कारण का फॉरेस्टमधल्या एका व्यक्तीने तुम्हाला आमच्याशी गाठभेट करून दिली, तुमचे आमचे जुळून दिलं. नाही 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 नाही, रुद्र बेसरे यांनी शब्द व्यक्त केला.
ऐका, ऐका.
उशीर झालाय, चला पेटवा.
वाढदिवसानिमित्त शुभेच्छा तर आहेतच, पण तुम्ही आता आमच्या परिवारात आलात, म्हणजे अस्तित्व परिवारात आलात. ह्या वर्षी तुमचं पहिलं वर्ष आहे, पण इथून पुढे तुम्ही आमच्या परिवाराचे सदस्य म्हणून कायमचे आमच्यासोबत राहावं ही आमची एक सदिच्छा आहे.
100%.
म्हणजे हे एक वर्ष मला नाटकात काम मिळालं म्हणून मी आलो आणि मग मी नंतर नाही, असं न करता तुम्ही आता इतक्या लवकर आमच्यामध्ये मिसळून गेला तर आमच्यामध्येच तुम्ही राहावं अशी आमची एक अपेक्षा आहे.
नाही. 100%.
सर प्रोसीड, सगळ्या लोक वाट बघायला लावू नका.
या मधमोजेल.
एक बोर्झेरो.